मतदार राजा आहेत, तरुणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार आहेत आणि सद्भावनासुद्धा आहेत वेगवेगळ्या पक्षाबद्दल. मंगेशजी गायकवाड आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, एकंदरीत काय सिच्युएशन आहे सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये? खानकी बाण असा पॅटर्न चालायचा, यावेळेला कशा पद्धतीचा पॅटर्न राबवला जाईल आणि कोणाकडे विजयश्री खेचला जाईल?
यावेळेस विजयश्री म्हणजे भुमरे साहेब या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येतील.
का, कुठल्या बळावरती निवडून येतील? काय असं ठोस कारण आहे?
ह्याचं ठोस कारण असं की ग्रामीण भागातला जो विचार, आत्तापर्यंत जे खासदार झालेले आहेत हे शहरी भागाचाच विचार करायचे आणि ग्रामीण भागातला एक उमेदवार म्हणून भुमरे साहेबाकडे पाहिलं जातं. आजच आत्ता त्यांच्याकडे पालकमंत्रीपद आहे, तर पालकमंत्रीपद असताना त्यांनी शेतकऱ्यांचाच या ठिकाणी विचार केलेला आहे. त्यांनी पंधन रस्ता असन किंवा विहिरीच्या योजना असन रोजगार हमी योजनेमध्ये किंवा गायगोठ्याचे हे असन, त्यांनी असा प्रचंड निधी हा लाभार्थ्यांना या ठिकाणी मिळवून दिलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांचा एक आशावाद त्यांच्याबद्दल निर्माण झालेला आहे की उद्या हे जर खासदार झाले तर शेतकऱ्यांचे प्रश्न हे नक्कीच लोकसभेमध्ये मांडतील असा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे.
आपण बघितलं आहे की मागच्या वेळेला imtiyaz jalil win झाले होते, खासदार झाले होते, ते म्हणजे दलित बौद्ध समाजाच्या मतांवरतीच. तर यावेळेला ती वोट बँक कोणाकडे असणार आहेत?
ती वोट बँक एक संभ्रमात आहे की जलील साहेबांना त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी जलील साहेबांना प्रचंड असं दलित समाजाने मतदान केलं होतं, पण त्यानंतर त्यांनी 2च महिन्यामध्ये त्यानंतर वंचितची फारकती घेतली आणि ते बाजूला झाले. त्यानंतर प्रचंड राग त्यांच्याबद्दल हा दलित वर्गामध्ये आहे. त्यामुळे आणि ह्यावेळेस वंचितचा उमेदवार हा नक्की अजून काही ठरलेला नाही, त्यामुळे तो संभ्रम अवस्थेत आहे. पण तो नक्कीच महायुती म्हणून ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराने ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, इंदू मिलचा प्रश्न असन, अनेक असे प्रश्न असतील, लंडनचे बाबासाहेबांच्या घराबद्दल त्यांनी जे स्मारक त्या ठिकाणी उभं केलेलं आहे, तर असा दलित वर्ग, जो दलित समाज आहे तो एक आशावादी आहे मोदी साहेबाकडे आणि मोदी साहेबाकडे ते चांगल्या पद्धतीने मतदान करेन आणि महायुतीला ते प्रचंड मताने विजयी खेचून आणतील असा विश्वास आहे.
हर्षवर्धन जाधव मराठा फॅक्टरमुळे बहुचर्चित राहिले, त्यांनी पुन्हा उमेदवारी घेतलेली आहे. त्याबरोबरच आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीकडून आता chandrkant Khaire मी शेवटीच लढतोय, एवढीच मग निवडणूक माझी शेवटची असणार आहेत, भावनिक आव्हान करतायत मतदात्यांना, म्हणून chandrkant Khaire रिंगणात आहेत. महायुतीकडून जर बघितलं आपण तर भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्याकडून Sandipanji Bhumre जे पालकमंत्री आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे की यावेळेला 100% मी या जिल्ह्याचा खासदार होईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर imtiyaz jalil आपण जसं बोललोय की आता ते सुद्धा रिंगणात आहे. त्यामुळं नेमकं चुरशीची लढतीमध्ये कोण बाजी मारतोय हे पाहणं आता तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. नेमका तुम्हाला तुमच्या मनामधला उमेदवार कुठला आहे आणि कुठला उमेदवार विजयश्री खेचून आणेल, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. मी प्रेम पाटील इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका वेगळ्या विशेष एपिसोडमध्ये वेगळा विषय घेऊन, वेगळ्या उमेदवाराबद्दलची चर्चा घेऊन.